नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आणि दिव्यांग बांधवांसाठी ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आता तुमच्या खात्यात देखील जमा होणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अपडेट मिस करू नका. तर मित्रांनो, या नोटीसमध्ये स्पष्ट सांगण्यात आलं आहे की दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजल्यापासून ते 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत DBT प्रणालीद्वारे लाभांचे वितरण देखील होणार आहे. या कालावधीत पोर्टल तात्पुरता बंद राहील, कारण पैसे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये देखील जमा होणार आहे. कोणालाही किती पैसे मिळणार हा प्रश्न सर्वांनाच पडतोय, तर लक्ष द्या. दिव्यांग बांधवांसाठी मिळतील संपूर्ण 2500 रुपये आणि इतर सर्व लाभार्थ्यांना म्हणजे संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना अंतर्गत लाभ घेणाऱ्यांसाठी मिळतील 1500 रुपये. तर मित्रांनो, ही होती ऑक्टोबर महिन्याची आनंदाची बातमी. तर तुम्हाला हप्ता मिळाला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि हो, अशाच योजना अपडेट, शासकीय नोटीस आणि आर्थिक मदतीच्या बातम्या सर्वात आधी जाणून घ्यायचं असतील तर आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.